लेट हो जाती ना।
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आता इथे वाजलेले आहेत पहाटेच्या 4 आणि मी 3:30ला उठले. त्यानंतर फेस वॉश वगैरे केलं, ब्रश केलं, फ्रेश झाली आणि त्यानंतर मी किचनमध्ये आले. किचन क्लीन केलं आणि त्यानंतर ना पीठ वगैरे मळून घेतलं चपातीचं आणि कांदा वगैरे कटिंग करून घेतला. आणि आज ना भाजीला मी घेवड्याच्या शेंगा बनवणार आहे. तर शेंगा तर मी कालच सगळ्या नीट करून ठेवल्या होत्या, तर आता फक्त फोडणी द्यायची आहे. तर त्या अगोदर मी इथे थोडंसं पाणी कोमट केलं आणि आता हे पाणी ना मी पीत पीत बाकीचं कामं करते. आणि थोडंसं आता चहा पण ठेवते इथे साहेबांसाठी, कारण की अजून एक 15 ते 20 मिनटामध्ये साहेब पण उठतात. म्हणजे 4 वाजून 20 मिनटांनी साहेब उठतात आणि 5 वाजेपर्यंत ते का त्यांच्या कामावरती जातात. तर आता इथे भाजीला फोडणी देण्यासाठी मी पॅन ठेवलं आहे आणि पॅनमधलं म्हणजे सगळं पाणी वगैरे सुकलं, म्हणजे कुठलंही भांडं ना मी धुवूनच घेते, मांडणीवरचं काढलं की धुवूनच घेते. आणि धुतल्याच्या याच्यामुळे ना पाणी होतं त्यामध्ये, तर पाणी पहिलं सुकू दिलं. पाणी सुकल्याच्या नंतर त्यामध्ये तेल टाकलं, त्यानंतर त्याच्यामध्ये राई जिरे टाकले आणि आता इथे बारीक चिरलेला कांदा जो आहे तो कांदा टाकणार आहे. त्याचबरोबर मी इथे ना टोमॅटो पण एक चिरून घेतला. आणि जसं नॉर्मली मी प्रत्येक भाजीला फोडणी देते तशाच प्रकारे हे घेवड्याच्या शेंगाला पण फोडणी देणार आहे, बाकी एक्स्ट्रा काही याच्यामध्ये नाही. आणि ना रोजच्या सवयीप्रमाणे मी आज पण ना स्टीलचा चमचाच काढला होता. माझ्या लक्षात नव्हतं की पॅन ठेवला इथे, तर पॅनमध्ये कधीही स्टीलचा चमचा वगैरे वापरायचा नसतो, त्यामुळं मग मी तो स्टीलचा चमचा ठेवून दिला आणि हा लाकडी हे उलटणं जे आहे ते काढलं. तर आता इथे कांदा जो आहे तो तेलामध्ये व्यवस्थित फ्राय झाल्याच्यानंतर मी याच्यामध्ये टोमॅटो पण ॲड केला आणि कांदा ना लवकर फ्राय व्हावा त्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकलं होतं.
आणि अशा प्रकारे पॅनवरती थोडा वेळ झाकून ठेवलं, त्यामुळं ना कांदा टोमॅटो लवकर फ्राय झाले. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये ना पावडरचे मसाले टाकले. तर त्यामध्ये घरगुती काळा मसाला टाकला 2 चमचा, त्यानंतर धना पावडर टाकला अर्धा चमचा आणि जिरा पावडर टाकला अर्धा चमचा. आणि बस आता हे सगळे मसाले व्यवस्थित असं ह्या कांद्या टोमॅटोमध्ये व्यवस्थित फ्राय करून घेणार. आणि जसं याला कलर व्यवस्थित आला की मग याच्यामध्ये ना हे शेंगा धुतलेल्या आहेत, तर त्या शेंगा ह्याच्यामध्ये टाकून घेतल्या मी. आणि त्यानंतर हे शेंगा जे आहेत ना हे सगळं ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर मग पुन्हा एखाद्या मिनटासाठी मी याच्यावरती अशी प्लेट ठेवली, म्हणजे शेंगा ह्या मसाल्यामध्येच पूर्ण मिक्स झालेल्या आहेत त्यामुळं. आणि त्यानंतर याच्यामध्ये ना थोडंसं मी म्हणजे एक ग्लासभर मी गरम पाणी ॲड केलं. आणि त्यानंतर ना इथे शेंगदाण्याचं कूट पण ॲड केलं होतं, पण ते व्हिडिओ क्लिप म्हणजे भेटलीच नाही मला. पण त्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट 2 चमचे मी ॲड केलं होतं. आणि त्यानंतर ना पॅन जे आहे ते मी पलीकडच्या शेगडीवरती ठेवलं आहे. आणि त्यानंतर अलीकडच्या शेगडीवरती मी आता चपात्या पटापट लाटून घेते. तर इथे ना हे सगळं होईपर्यंत इथे पीठ पण चांगलं मुरलं होतं. आणि थोड्या वेळ पीठ ना मळल्या मळल्या लगेच थोड्या वेळ पीठ असं ठेवलं ना तर चपात्या चांगल्या होतात त्याच्यामुळे. तर आता इथे पटापट मी जेवढ्या काही डब्यापुरत्या चपात्या आहेत तेवढ्या लाटून घेते. तर आता इथे साहेबांसाठी मी चहा गरम करून देते. त्यांना काळा चहा म्हणजे पहाटे पितात थोडंसं, तर साहेबांपुरताच मी चहा बनवला होता, बाकी माझ्यासाठी बनवला नव्हता. आणि ना बाहेर भयंकर पाऊस चालू आहे, म्हणजे भरपूर वेळ झालं आता पाऊस चालू आहे, थोडासुद्धा कमी होत नाही पाऊस. आणि त्यामुळं मला वाटत होतं की साहेबांनी आज पण कामाला जाऊ नये, सुट्टी झाली तर झाली, पण साहेब बोलले की काल तरी सुट्टी घेतली होती त्यामुळं आज तर जावंच लागेल कामाला. तर ते त्यांचा डबा वगैरे घेऊन ते गेले त्यांच्या जॉबवरती.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? फ्रेंड्स, बाहेर खूप पाऊस चालू आहे. म्हणजे जसं मी उठले ना तसं बघते तर भरपूर पाऊस चालू आहे. आणि मी 3-4 दिवस झालं पाऊस नव्हता अजिबात, पण आज जसं मी बाल्कनीचा डोर ओपन केला तसं बाहेर बघितलं तर पाऊस कंटिन्यू चालू आहे. फ्रेंड्स, आत्ता जस्ट साहेब गेलेत कामाला, तर आता मी माझं बाकीचं काम जे आहे ते करून घेते, कारण की आता साहेबांचा डबा पोहोचला म्हणून जर मी झोपले तर मग नंतर ना उठायचं म्हणलं तर भरपूर मुश्किल होतं. त्यामुळं मग मी आता काही झोपत नाही. आणि माझं डेलीचंच हे काम आहे, जसं मी 3:30ला उठते पहाटे, तसं मग कंटिन्यू माझी सगळी कामं झाल्याशिवाय मी आराम करतच नाही. आणि त्यामुळेच ना पटापट कामं होतात माझे, म्हणजे 8:30 वाजेपर्यंत सगळी कामं होतात. 7 वाजेपर्यंत तर घरातली क्लिनिंगची कामं होतात आणि त्यानंतर मग 8:30 वाजेपर्यंत म्हणजे कपडे वगैरे धुवून हे ते सगळं होतं. आणि मग माझं यूट्यूबचं जे व्हिडिओ असतात त्याची एडिटिंग वगैरे करायचं ते काम मी करते. चला तर मग आता. आणि आता इथे साहेब त्यांच्या जॉबवरती गेले, त्यानंतर मी थोड्या वेळ म्हणजे फक्त 10 ते 15 मिनटं ना मी थोडंसं आता हातपायाचा वगैरे व्यायाम करते. म्हणजे आता वरचेवर म्हणजे वय जसं जसं होईल तसं तसं मग हातपाय वगैरे दुखायला चालू होतात, गुडघे दुखायला वगैरे चालू होतात. त्यामुळं ना थोडंसं मी 10-15 मिनटाचा का होईना पण व्यायाम करते थोडासा. आणि त्यानंतर ना मी आता मला चपात्या बनवायच्या होत्या उरलेल्या, तर थोडंसं मी कोरा चहाच घेतला थोडासा. आणि त्यानंतर मग जेवढ्या काही चपात्या बनवायच्या होत्या ते काम सगळं उरकून काढलं. आणि आता किचन क्लीन करायचं काम बाकी आहे. आणि शेवटची जी चपाती आहे ना ती चपाती मी तुपाची बनवते, त्यामुळं ना ती चपाती वेगळी ठेवावी लागते, कारण की तुपाची चपाती जर सगळ्या चपात्यामध्ये मिक्स केली ना तर मग तूप लागलं ह्याला असं बोलतात. त्यामुळं मी ना वेगळ्या प्लेटामध्ये ती तुपाची चपाती ठेवली. आणि त्यानंतर हे जे स्वयंपाकासाठी जो काही पसारा काढला होता त्यापैकी काही वस्तू पुसायच्या असतात, काही वस्तू घासायच्या असतात, तर ते मी पुसून ठेवल्या आणि घासायच्या वस्तू ते वॉश बेसिनमध्ये टाकल्या घासायला. आणि त्यानंतर ना गॅस स्टोव जो आहे तो गरम आहे, त्यामुळं आत्ताच किचन वगैरे वॉश करणार नाही, तर अगोदर ना मी भांडे घासून घेते. आणि भांडे वगैरे घासेपर्यंत ना जो गॅस स्टोव आहे तो पण थंड होईल आणि त्यानंतर ना पूर्ण किचन जे आहे ते पूर्ण वॉश करून घेता येतं.
आणि बाहेर बघा हळूहळू कलर चेंज झालेला आहे. तर डार्क अंधार होता तिथे आता थोडंसं असं उजडल्यासारखं झालेलं आहे. तर वाजलेले आहेत आता इथे 5:45 आणि सगळं आता इथे ना किचनचं जे काही क्लिनिंग होती ते मी करून घेतली. रोज रोज किचन वगैरे घासताना दाखवणं हे थोडंसं मला योग्य वाटलं नाही, त्यामुळे मी ते दाखवलं नाही. तर किचन वगैरे क्लीन करून झाल्याच्यानंतर मी डायरेक्टली किचनची बाल्कनी जी आहे तिथे ना थोडंसं असं निरमा पावडर टाकला आणि त्यानंतर ना बाल्कनीमधला नळ चालू केला आणि पूर्ण बाल्कनी जी आहे ती पूर्ण घासून खराट्याने काढली आणि धुवून स्वच्छ क्लीन केली. तर इथे पिण्याच्या पाण्याचा हंडा तर म्हणजे जवळजवळ रिकामी झालाच होता, थोडंसं पाणी राहिलं होतं, म्हणजे कळशीभर पाणी राहिलं होतं. तर आज असं पण मला डोकं धुवायचं होतं, त्यामुळं ना मी हे हंड्यामधलं जे पाणी आहे ते कळशीत ओतलं आणि आता आंघोळीसाठी ते पाणी ठेवलेलं आहे. म्हणजे केस वगैरे ह्यात स्वच्छ पाण्याने धुतले ना तर चांगले राहतात. आणि म्हणजे बोरच्या पाण्यानं केस धुवून ना माझे तर भरपूर केस खराब झालेत, म्हणजे भरपूर केस गळून गेलेत माझे. त्यामुळं ना मला म्हणजे आता मम्मीने वगैरे माझ्या सांगितलं की हे बोरचं पाणी नको वापरू केस धुवायला वगैरे, चांगलं ॲक्वाचं पाणी वगैरे वापरत जा केस धुवायचं असतील तर. त्यामुळं ना मी हे ॲक्वाचंच पाणी राहिलं होतं तर ते ठेवलं आहे गरम व्हायला, तर त्याच्यानेच केस धुवून घेते. बाकी आता हंडा घासून स्वच्छ धुवून भरते.
आणि ना व्हिडिओच्या मधून मधून मी तुम्हाला बाहेरचं वातावरण यासाठी दाखवते की आज ना एकदम आभाळ फुल भरलेला आहे आणि कंटिन्यू पाऊस चालू आहे. पहाटे 3:30पासून तर मी बघते तर कंटिन्यू पाऊस चालूच आहे. त्यानंतर ना मी किचनची लादी फक्त वेटमोपने पुसून घेतली, कारण की ना सगळी कामं वगैरे करताना थोडंफार पाणी सांडलेलंच असतं खाली, त्यामुळं पाय वगैरे घसरू शकतो. त्यामुळं ना मी किचनची लादी पुसून घेतली. आणि आता पाणी आंघोळीला ठेवलेलं आहे तापायला, तर तोपर्यंत मी इथे बेडरूमची क्लिनिंग करून घेते. आणि जसं मी पडदा उघडला तसं पाहते तर काय ते काचेवरती ना पूर्ण धुकं धुकं झाले होते. हे बघा अशा प्रकारे, आणि खूप छान वाटत होतं ते बघून. तर त्यानंतर ना मी बाहेरचं वातावरण दाखवते. तर इथे बघा अजून थोडंसं उजडलेलं आहे. आणि आता मी हे बेडरूम वगैरे क्लीन करेपर्यंत तिथं माझं आंघोळीचं पाणी जे आहे ते तापेल. आणि गॅस स्टोव तसं मी बारीक करून ठेवलेला आहे, जास्ती फास्ट पण नाही केला. तर ही जी रजाई आहे ना ही मला बऱ्याच दिवसापासून धुवायची होती, तर आज अचानक माझ्या लक्षात आलं की धुवायचं आहे, कारण की ना रोज काम करताना ना हे लक्षात राहतच नव्हतं माझ्या की रजाई धुवायची आहे. पण आज ना काढली रजाई धुवायला. तसं तर बाहेर भरपूर पाऊस चालू आहे, पण जी रजाई आहे ना ती म्हणजे एवढं हे आहे की हलकी की फॅनच्या हवेलासुद्धा आरामात सुकू शकते. फक्त त्याचं पाणी गळेपर्यंतच फक्त बाहेर ठेवायचं रशीवरती. आणि त्यानंतर ना फॅनच्या हवेखाली एकदाच टाकलं ना तर रजाई म्हणजे 2 ते 3 तासामध्ये एकदम छान अशी सुकून निघते. तर रजाई टाकली मी धुवायला आणि त्यानंतर आता इथे बेडशीट सेट करून घेतलं. म्हणजे बेडशीट अगोदर वेगळं होतं, त्यानंतर बेडशीट चेंज करून घेतलं. तर प्रत्येकी ना 2 ते 3 दिवसाला मी बेडशीट जे आहे ते चेंज करून घेते. आणि आता सोबतच मी उशीचे कवर पण चेंज करणार आहे. तर एक उशी इथे आहे आणि एक उशी सध्या बाहेर आहे, कारण की वैभूदादा ही उशी घेतो आणि एक उशी साहेब घेतात. आणि मी तर काही उशी वगैरे घेत नाही, मला सवय नाही उशीची. तर आता इथे पलंगावरचं सगळं झाडून वगैरे झाल्याच्या नंतर मी बेडरूमला पूर्ण झाडू मारून घेतला आणि त्यानंतर आता मी हॉलमध्ये पण पूर्ण झाडू मारून घेऊन पुन्हा लादी पुसून घेणार आहे. तर इथे बघा कंटिन्यू पाऊस पाऊस पाऊस.
तर आता बेडरूमची क्लिनिंग झाली आणि त्यानंतर मी आली आहे हॉलमध्ये. तर अनुष्का फक्त झोपली आहे बेडरूममध्ये, बाकी वैभवदादा गेला खेळायला कारण त्याला सुट्टी आहे त्यामुळं, आणि तो इथेच गार्डनमध्येच खेळणार आहे असं सांगितलं आहे. आणि बाकी आज त्याला सक्त मनाई केलेली आहे, दही अंडीचा खेळ वगैरे खेळायचा नाही असं सांगितलं आहे. त्यामुळं तो फक्त बोलला की मी फक्त मुलांमध्ये जातो आणि असंच खेळतो, बाकी मी दही हंडे वगैरे फोडायला वरती वगैरे चढणार नाही असंच त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळं मग त्याला जाऊ दिलं. म्हणजे त्यांनी ब्रश वगैरे केला, त्यानंतर चहा चपाती वगैरे खाल्ला, थोडीशीच खाल्ला, जास्ती नाही खाल्ला, कारण की सकाळी सकाळी जात नाही एवढ्या चहा चपाती. तर थोडंसं खाल्ला, नाश्ता वगैरे केला आणि गेला तो खेळायला गार्डनमध्ये. आणि समोरच गार्डन आहे त्यामुळं ना माझं लक्ष पूर्ण म्हणजे त्याच्यावरती असतं. तर आता मी हॉलमध्ये पूर्ण झाडू वगैरे मारून घेतलेला आहे आणि त्यानंतर डस्टिंग वगैरे पण झालेली आहे. तर आता मी पूर्ण फायनली लादी पुसून घेते स्वच्छ पूर्ण हॉलची. आणि ना इथे आंघोळीचं पाणी पण तापलेलं होतं, कडक एकदम तापलं होतं. तर त्यानंतर मी ना गॅस स्टोव बंद केला आणि आता पटकन ही लादी पुसून घेते आणि त्यानंतर आंघोळ डायरेक्टली करते. कारण की एखादं काम चालू असेल आणि ते बंद जर केलं तर मग ते नंतर ना पुन्हा काम चालू करायचं म्हणलं तर जीवावर येतं. त्यामुळं हातातलं काम पूर्ण आवरून मी लगेच आंघोळीला जाते. तर आता इथे आंघोळ वगैरे झाली आणि आंघोळ झाल्याच्यानंतर मी आता इथे चहा आणि थोडासा नाश्ता करणार आहे. तर सकाळी सकाळी ना मला तर भाजी चपाती वगैरे लगेच जात नाही, तर भाजी चपाती बनवलेली आहे त्यामुळं ना मी आता नाश्त्याला वगैरे दुसरं काही बनवणार नाही. घेवड्याच्या शेंगा आणि चपात्या आहेत भरपूर, तर आणि सोबत ना भात पण होता, तर त्यामुळं मी दुसरं काही बनवणार नाही. तर पटकन ना चहा नाश्ता वगैरे केला. तर काल ना फाफडा आणि जिलेबी आणली होती साहेबांनी. तर काल साहेब घरी असल्यानंतर काही ना काहीतरी आणतच असतात. तर ती जिलेबी, फाफडा आणि चहा घेतला मी. आणि त्यानंतर ना इथे अनुष्काची वेणी बांधून देत होते, कारण की तिला आता जायचं आहे ट्युशनला. आणि आता इथे गार्डनमध्ये वैभवदादा आणि वैभवदादाचे मित्र सगळे ते दहीहंडी बांधायचं काम करत होते आणि बाकी दहीहंडी फोडायचं काम वैभवदादा करणार नाही. तर आता इथे ना कपडे वगैरे पण धुवून झाले आणि कपड्यामध्ये हे जी रजाई आहे ना ती मी इथे ग्रिलवरती सुकायला टाकली, कारण की ना याची ना लेंथ वगैरे भरपूर मोठी आहे. आणि ना पण एवढं मात्र हे की ना सुकायला ही ना एकदम हलकी आहे, लगेच सुकून जाते. त्यामुळं ना कधीही पावसाळ्यामध्ये पण याला धुतलं तरी काही टेन्शन नाही.
तर आता मी पटापट सगळे कपडे जे आहेत ते कपडे सुकायला घालते रशीवरती. आणि त्याचबरोबर आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.